नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर चला, मी आले आता घरी, आता बनवते जेवण. तर जेवणामध्ये काय बनवते नक्कीच तुम्हाला दाखवते मी. घरातलं काम तसंच पडलेलं आहे, अजून आवरायचं आहे सगळं, कपडे धुवायचे, पण स्वयंपाक करते ना ते दाखवते तुम्हाला मी. ज्वारीच्या भाकरी बनवल्यात, भात बनवला आहे आणि वांग्याची भाजी बनवायची आपल्याला काळ्या मसाल्यात. तर मिक्सरमध्ये मसाला वाटून घेतलेला आहे मी, काळा मसाला दाखवते तुम्हाला. भाकरी बनवल्यात मी, हे बघा मस्तपैकी. इकडे भात बनवला आहे आणि इकडे वांगे चिरून घेतलेले आहेत, पाण्यात ठेवलेत काळे पडते म्हणून. हे इकडं मसाला तयार करून घेतला आहे मी मिक्सरमध्ये. कोथिंबीर, कांदे भाजून मस्तपैकी, शेंगदाणे, सगळे मसाला, कोथिंबीर सगळं वाटलं आहे. तर मसाला भरायचा आहे आता आपल्याला वांग्यामध्ये आणि मस्तपैकी कढईमध्ये आता काळ्या मसाल्यात कालवण करायचं आहे. तर चला, भरला आता वांग्यामध्ये मस्तपैकी, आता टाकलं आहे कढईत. लाईट लावू का? हे बघा, मसाला चांगला फ्राय करून घेते आता, कमी गॅस करते. हे बघा, जर चांगला फ्राय झाल्यानंतर मग आपल्याला पाणी टाकायचं आहे, मसाल्याचं पाणी टाकायचं आहे. आणि वांगे शिजायला आपल्याला जेवढं बनवायचं तेवढं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी आपण टाकून घेऊ शकतो. हे बघा, जेवण तयार झालेलं आहे आणि आता मस्तपैकी वांग्याची भाजी झालेली आहे.
विभागातील सर्व तरुण तरुणींना, ज्या मुलांना मोफत कम्प्युटर कोर्स करायचा असेल त्यांनी सुद्धा.
तर चला तुम्हाला दाखवते आता जेवण करायचंय. भाजी आपली मस्तपैकी तयार झालेली आहे आणि तरी आलेली छानपैकी आहे बघा. आणि ज्वारीची भाकरी, त्यासोबत कांदा. बरेच दिवस झाला आता वांग्याचं कालवण केलंच नव्हतं, तर केलंय बघा मस्तपैकी तरी आलेली छान अशी. व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.